मित्रो नमस्कार. आज 24/12/24 अर्थातच 24 डिसेंबर 2024. जगाला मानवतेचा धर्म देणारे, मानवतेचे पुजारी, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पा, हा संदेश ज्यांनी आपल्या कृतीतून दिला ते पांडुरंग सदाशिव साने अर्थातच साने गुरुजी यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण विश्वातील मानवांच्या वतीनं त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन आणि त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ सुंदर ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण ही काळाची गरज लक्षात घेऊन आपण आपल्या पर्यावरणाचं संरक्षण करणं गरजेचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज साने गुरुजींच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या प्रती आणि त्यांच्या विचाराचा जागर करण्यासाठी आज पलूस, तासगाव, आरवडे, वायफळे, भिवघाट आणि खानापूर मार्गे सध्या विटा, रेवणगाव या घाटातील सुंदर अशा निसर्गरम्य परिसरातून सायकल राईड सुरू आहे. मित्र हो, आजची ही साधारण 110+ किलोमीटरची सायकल राईड ही साने गुरुजींच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी आज ही सायकल राईड ही 100 किलोमीटरची सायकल राईड साने गुरुजींच्या कार्याला विनम्रपणे मी समर्पित करीत आहे. यानंतर विटा, अळसंद आणि पलूस असा हा आजचा सायकल प्रवास. मित्र हो, आपणही सहभागी व्हा. या निमित्तानं आपण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनाच्या या उपक्रमामध्ये सहभागी होऊया आणि संपूर्ण विश्वाचं कल्याण या निमित्तानं होण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. मी Himmatrao Malame sir, Palus cyclist club सदस्य आणि त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस सहाय्यक शिक्षक. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.